नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे साठ रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पाहिली असता बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे साठ हजार सहा हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार तीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दहा रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल.